नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भारतातील केंद्रशासीत प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या कोणत्या आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. भारतामध्ये एकूण आठ केंद्रशासीत प्रदेश आहेत आणि या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधान्या कोणत्या आहेत हा जर प्रश्न आपल्याला पडलेला असेल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेऊ. पहिला केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार बेटे आणि या प्रदेशाची राजधानी आहे श्री विजयपुरम. दुसरा केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे दिल्ली. तिसरा केंद्रशासित प्रदेश आहे चंदीगड आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे चंदीगड. चौथा केंद्रशासित प्रदेश आहे पुदुचेरी आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे पॉंडेचेरी. पाचवा केंद्रशासित प्रदेश आहे दादरा नगर हवेली आणि दीव दमन आणि याचा विचार जर आपण केला की ह्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे तर या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे दमन. सहावा केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे कावरती. सातवा केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू काश्मीर आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे जम्मू आणि श्रीनगर. आठवा केंद्रशासित प्रदेश आहे लडाख आणि आठव्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे लेह व कारगिल. चला तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं का एकूण भारतामध्ये किती केंद्रशासित प्रदेश आहे आणि या केंद्रशासित प्रदेशांच्या राजधान्या कोणत्या आहे. चला तर मंडळी, अशाच नवीन माहितीसाठी आपण परत एकदा व्हिडिओमध्ये भेटूस. तोपर्यंत धन्यवाद.